आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वाकुर्डे बुद्रुक, तालुका शिराळा येथील मोरणा तलावाजवळ सुरू असणाऱ्या पाईपलाईनच्या कामातील सुमारे एक लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल व महिंद्रा कंपनीची पिकअप क्रमांक M H zero nine D J सत्याहत्तर शहाण्णव पोलिसांनी हस्तगत केली आहे. या चोरी प्रकरणातील आरोपी अनिकेत मारुती माने वय अठ्ठावीस चालक व हनुमंत सुरेश माने वय चोवीस, दोघेही राहणार वाकुर्डे बुद्रुक, तालुका शिराळा येथील आहेत. याबाबतची फिर्याद स्वप्नील महादेव मगर वय वर्ष बत्तीस, शासकीय कंत्राटदार फुलेवाडी यांनी शिराळा पोलिसात दिली आहे. या घटनेबाबतची पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की मंगळवारी सायंकाळी पाच नंतर ते बुधवारी साडेआठ वाजल्याच्या दरम्यान या परिसरात पाऊस पडत होता. त्याचा फायदा या चोरट्यांनी घेऊन या कामावरील नव्वद हजार रुपये किमतीचे तीन प्रीमियम कंपनी लाल रंगाच्या वेल्डिंग मशीन, वीस हजार रुपये किमतीचे प्लेट कटर कापण्याचे मशीन, वीस हजार रुपये किमतीचे ऑक्सिजन सिलेंडर, सात हजार रुपयांचे कटिंग प्लेट पाईप, पाच हजार रुपये किमतीचे वेल्डिंग केबल असे एकूण एक लाख बेचाळीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमाल व सहा लाख रुपये किमतीचे महिंद्रा पिकअप गाडी असा एकूण सात लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सदर मालाची चोरी करत असणाऱ्या घटनेचा C C T V footage पोलिसांनी तपासला असता त्यामध्ये हा टेम्पो पोलिसांना संशयित म्हणून आढळला. म्हणून पोलीस हवालदार एस जी पाटील यांनी गुप्त बातमीदारमार्फत चौकशी करून संबंधित आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी हा माल जिथे ठेवला होता तिथून त्यांनी तो पोलिसांना काढून दिला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपाधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, सहाय्यक पोलीस फौजदार N V Naik, B G Kumbhar आदींनी केला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.